दगडानं ठेचून ज्ञानबाराव वडकुते या व्यक्तीचा निर्घृण खून करून मृतदेह हिंगोली ते नांदेड महामार्गावर कळमनुरी कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातील रस्त्याच्या कडेला फेकल्याची घटना पंचवीस मार्च रोजी उघडकीस आली होती. या प्रकरणी एकाविरुद्ध कळमनुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कळमनुरी शहरालगत असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीसमोरील एका ढाब्याजवळ चोवीस मार्च रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास ज्ञानबाराव वडकुते यांचा दगडानं मारून खून करण्यात आलाय. मंगळवारी सकाळी काही नागरिकांना रस्त्याच्या कडेला मृतदेह आढळला. ही माहिती कळमनुरी पोलीस ठाण्यात देण्यात आल्यानंतर पोलीस निरीक्षक मोहन भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुनाथ शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक संतोष इंगळे, जमादार माधव भडके, प्रशांत शिंदे, जगन पवार, गुलाब जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह कळमनुरी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. घटनास्थळी श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. या प्रकरणी मृताची पत्नी मीरा ज्ञानबाराव वडकुते यांच्या फिर्यादीवरून गणपतसिंह टाक याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून पैशाच्या कारणातून हा खून केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुनाथ शेवाळे अधिक तपास करतायत.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.